समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी नगरसेवक ॲडव्होकेट कैलास लोखंडे व समस्त लोखंडे परिवार, भुसावळ.
फक्त घाईघाईमध्ये विधानसभेपूर्वी लोकांना एक की आम्ही खूप काही करतोय ह्या उद्देशाने उद्घाटन केले, पण आजपर्यंत काम सुरू झालेले नाही आहे. जर हे काम सुरू नाही झालं तर आम्ही प्रांत कार्यालयासमोर शिवसेनेच्या वतीने उपोषणाला बसू. त्यांनी भुसावळ शहरात विविध ठिकाणी विकास कामाचे उद्घाटन केलेले आहे. त्यामध्ये महत्त्वाचा विषय अमृत टूचा जो होता त्याचं पण उद्घाटन झालेलं आहे. त्याला जवळजवळ शंभर दिवस झाले, अजूनही काम सुरुवात नाही आहे. त्यानंतर मुख्य बाजारपेठ जे आहे तिथे दीड कोटीचे काम मंजूर झालेले आहे, त्याचं पण उद्घाटन झालेलं आहे, त्याचेही काम अजून सुरुवात झालेली नाही. सरदार वल्लभभाई पटेल पुतळा तर गांधी पुतळापर्यंतचा त्या कामाचे जवळजवळ साडेतीन कोटी मंजूर झालेले आहे, त्याचं टेंडर प्रोसेस सुद्धा झालेली आहे, अजूनही काम सुरुवात झालेली नाही. त्याचप्रमाणे अमर स्टोअर ते बाजारपेठ पोलीस स्टेशन इथे सुद्धा तीन कोटी रुपये मंजूर झालेले आहे, त्याचं टेंडर प्रोसेस झालेलं आहे, त्याचंही काम सुरू झालेलं नाही आहे. नंतर आपले प्रांत ऑफिस प्रांत ऑफिसमधील जे कर्मचारी आणि ऑफिसर यांचा घरांचा विषय त्याचं सुद्धा उद्घाटन झालं आहे, अजूनही तिथे एक वीट सुद्धा रचली गेलेली नाही. फक्त घाईघाईमध्ये विधानसभेपूर्वी लोकांना एक की आम्ही खूप काही करतोय ह्या उद्देशाने उद्घाटन केले, पण आजपर्यंत काम सुरू झालेले नाही आहे. आमची अशी विनंती आपल्या माध्यमातून, कारण सर्व कामं हे भुसावळ शहरातील आहे आणि भुसावळ शहराचे सर्वे सर्वा सध्या आप आपण आहात, तर हे कामं लवकरात लवकर सुरू करण्यात यावे, अन्यथा आम्ही येत्या दहा पंधरा दिवसा वाट बघू किंवा आपल्या कार्यालयासमोर उपोषणाला बसू.
संघाला निवेदन देण्यात आलेलं आहे.
भुसावळ विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता लागण्याच्या आधी भुसावळ शहरामध्ये अनेक विकास कामांचे कामं सन्माननीय नामदार संजूभाऊ सावकारे यांच्या हस्ते उद्घाटन आणि भूमिपूजन करण्यात आलेलं होतं.
त्या विषयाला जवळजवळ शंभर दिवस पूर्ण झालेले आहे. त्यातील महत्त्वाचे जे विषय आहे त्यामध्ये भुसावळ शहराचा पाण्याचा विषय, अमृत टू ही योजना एकशे पंचवीस कोटीची योजना, याचं सुद्धा उद्घाटन माननीय आमदार संजूभाऊ सावकारे यांनी त्यावेळेस केलेलं होतं. अत्यंत महत्त्वाचा आणि ज्वलंत विषय असताना सुद्धा आज जवळजवळ शंभर दिवस उलटून सुद्धा ह्या कामाची सुरुवात झालेली नाही आहे. त्याचप्रमाणे बाजारपेठमध्ये दीड कोटीचे कामं कामांचे उद्घाटन माननीय संजूभाऊ सावकारे यांनी आचारसंहिता लागण्यापूर्वी केलेलं होतं. त्या कामाला सुद्धा जवळजवळ शंभर दिवस पूर्ण झालेले आहे, तरी सुद्धा त्या कामाची सुरुवात अजूनपर्यंत झालेली नाही आहे. त्यानंतर सरदार वल्लभभाई पटेल पुतळा ते गांधी पुतळा ह्या कामाचं टेंडर प्रोसेस संपूर्ण झालेली आहे. साडेतीन कोटीचं हे काम अजूनही या कामाला सुरुवात झालेली नाही आहे. त्याचप्रमाणे अमर स्टोअर ते बाजारपेठ पोलीस स्टेशन हा जवळजवळ दोन कोटीचं काम सर्व टेंडर प्रोसेस झाल्यानंतर सुद्धा अजूनही या कामाची सुरुवात झालेली नाही आहे. तसेच सन्माननीय नामदार संजूभाऊ सावकारे यांच्या हस्ते प्रांत कार्यालय कार्यालयामधील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी निवासासाठी घर बांधण्याचं उद्घाटन सुद्धा संजू भाऊंनी केलेलं आहे. परंतु या गोष्टीला सुद्धा शं शंभर दिवस पूर्ण झाले तरी सुद्धा या कामाची एक वीट सुद्धा आजपर्यंत रचली गेलेली नाही आहे. असे विविध कामं संजू भाऊंनी आचारसंहिता लागण्याच्या पूर्वी घाईघाईने याचं उद्घाटन आणि भूमिपूजन केलेलं आहे, परंतु आजपर्यंत या कामाला सुरुवात झालेली नाही आहे. अत्यंत ज्वलंत आणि महत्त्वाचे विषय असून सुद्धा या कामाकडे अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष होत असल्यामुळे आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने आज प्रांत अधिकाऱ्यांना निवेदनाच्या माध्यम माध्यमातून या सर्व समस्या सांगितलेल्या आहेत. छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून तर खडका रोड, शिवाजीनगर तर गांधी गांधी गडकरी नगरपर्यंत हा हा रस्ता सुद्धा खिडखिडा झालेला असून हे काम सुद्धा त्वरित शासनाच्या वतीने करावं अशी सुद्धा विनंती आम्ही प्रांताधिकाऱ्यांना केलेली आहे. अन्यथा आम्ही प्रांताधिकारी कार्यालयासमोर येत्या दहा ते पंधरा दिवसामध्ये जर हे काम नाही सुरू झाले तर आम्ही उपोषणाला बसू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री राष्ट्रीय राजपूत करणी सेना महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष माननीय श्री दामोदर राजपूत व समस्त राजपूत परिवार, भुसावळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.